नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या स्टेट बोर्ड पुस्तकामधील सिरीजमधील इयत्ता पाचवीचा आपण सेमीचं प्रॉब्लेम सेट फर्स्ट पाहणार आहोत. तर त्यातील प क्वेश्चन नंबर फर्स्ट काय आहे? तर हा प्रॉब्लेम सेट म्हणजे हा प पहिला चॅप्टरच रोमन अंकावर आहे. तर त्यासाठी रोमन अंक पाठ करायचे नसतात, तर ते समजून घ्यायचे असतात. एकदा समजून घेतले तर ते कायमचे लक्षात राहतात. फक्त ते पाठ न करता समजून घेतले तर ते आपल्याला अभ्यासाला सोपे जाते. तर हा प्रॉब्लेम सेट पूर्ण रोमन अंकावरचा आहे. तर क्वेश्चन नंबर वन काय आहे? Write all the numbers from one to twenty using Roman numerals. म्हणजेच ह्याच्यात आपल्याला हे इंटरनॅशनल नंबर आहेत ते दिलेले आहेत, त्यावरून आपल्याला रोमन अंक ह्याचे रोमन नंबर्स लिहायचे आहेत. तर यासाठी आपण आता तुम्हाला ट्वेंटीपर्यंत सांगितले आहेत, पण त्याच्या पुढचे पण एक्स्ट्रा मी दोन चार तुम्हाला सांगणार आहे की ते कायमचे तुमच्या लक्षात राहतील. आणि सगळ्यांच्या पुढं राहायचं असलं तर थोडा एक्स्ट्रा अभ्यास करावा लागतो. त्यामुळे आपण हे वीस तर पाहूयाच, पण नंतर पण तुम्हाला एक एक चाळीस पन्नास म्हणजेच forty fifty ninety hundred and five five hundred and one thousand असे प पाच सहा मी एक्स्ट्रा तुम्हाला रोमन नंबर सांगणार आहे. तर हा पहिला आपण क्वेश्चनचा पहिला आन्सर पाहूयात. तर पहिला काय आहे? वन. वनला वनचं नो रोमन न्यूमरल्स कसं लिहिणार आहेत आपण? वन म्हणलं का इथं एकच रेष द्यायची आणि हा झाला एकचा रोमन अंक. दोनचा काय येणार? मग इथं दोन उभ्या रेषा द्यायच्या, हा झाला दोनचा रोमन अंक. तीनला तीन उभ्या रेषा द्यायच्या, हा झाला तीनचा रोमन अंक. आणि भरपूर मुलं काय होतात, कन्फ्युजन होतात की चारला पण ते चार रेषा देतात, पण चारला चारचं रोमन नंबर समजून घेण्यासाठी पा अगोदर पाचचा आपण मी सांगते, त्याच्यामुळे काय होईल तुम्हाला चार आणि सहाचा सोपा जाईल. पाचचा म्हणजे असं आपण इंग् इंग्लिशमधले व्ही काढतो तसंच पाचचा रोमन अंक रोमन नंबर्स असतो. तर हे हे पाचचं समजलं तर तुम्हाला ॲटोमॅटिकली चार आणि सहाचं पटकन समजायला होईल. तर एकला एक रेष द्यायची उभी, मग एक होते, दोनच्या दोन उभ्या रेषा द्यायच्या, तीनला तीन द्यायच्या आणि पाचचं व्ही येतंय. मग हे पाचच्या अगोदर चार असतंय म्हणून त्यामुळं इथं व्ही इंग्रजीतलं व्ही लिहितो आपण तसं लिहायचा आणि त्याच्या अगोदर रेष द्यायची. त्याच्या अगोदर रेष दिली तर हे झालं चारचा रोमन नंबर. आणि पाचच्या नंतर सहा असतंय म्हणून इथं पाचच्या व्ही लिहायचं आणि नंतर उभी रेष द्यायची, ही झाली सहाची. मग कन्फ्युजन कशामध्ये जास्त होतं तर चार आणि सहाच्यामध्ये. तर त्याच्यासाठी पाचचं लक्षात ठेवायचं. पाचचं काय असतंय, आपण इंग्लिशमध्ये व्ही लिहितो ते तो म्हणजे तो नंबर म्हणजेच पाचचा रोमन अंक असतो आणि त्या पाचच्या अगोदर रेष दिली तर ती चारचा रोमन नंबर असते आणि पाच व्हीच्या नंतर रेष दिली पुढं तर मग सहा नंतर असते पाचच्या, असं लक्षात ठेवायचं की चार अगोदर असते म्हणून व्हीच्या अगोदर रेष आली तर ते चारचा रोमन नंबर आहे आणि पाचच्या नंतर सहा असते म्हणून या व्हीच्या नंतर उभी रेष आली तर ते सहाचा रोमन अंक असतं. मग हे जास्त कन्फ्युजन तर चार सहा किंवा नऊ अकरा या रोमन अंकामध्ये होते, त्याच्यासाठी अगोदर पाचचं लक्षात ठेवायचं, त्याच्यावरून ह्या म्हणजे सलग तीन पाठ होऊन जातील. तर रोमन अंक पाठ करण्यापेक्षा लक्षात ठे ठेवलं तर सोपं जातं समजायला पण आणि कायमचं लक्षात पण राहायला. मग आता इथं एकला एक रेष दिली, दोनला दोन रेषा दिल्या, तीनला तीन, मग ही चारला अगोदर उ उभी रेष दिली आणि नंतर इंग्लिशमध्ये व्ही काढतो तसं काढलं, ती चारचं झालं, ही पाचचं सहा आणि सातचं काय राहणार, ही पाचचा असतो, ही एक उभी रेष म्हणजे सहा आणि आणखी एक उभी रेष म्हणजे सात असते. ही उभी रेष म्हणजे एक एक संख्या वाढते असं लक्षात ठेवायचं. मग व्ही आणि डबल दोन रेषा दिल्या का सात झालं हे. मग नंतर व्ही ही व्हीच्या नंतर ही रेष ही एक सहा झालं, ही सात, ही आठ, मग ही तीन रेषा दिल्या काही झालं आठचा रोमन अंक. आता मी चार पाच सहाचे तीन समजायला कसे सोपे जातात तसंच दहाच आहे. व्ही म व्ही इंग्ल इंग्लिशमध्ये व्ही लिहितो तो म्हणजे पाचचा असतो आणि एक्स एक्स म्हणजेच काय असतो दहा असतो. मग एक्सच्या अगोदर जर एक उभी रेष आली मग नऊ अगोदर येते, त्याच्यामुळे जर अगोदर उभी रेष आली तर ते नऊ आहे म्हणायचं आणि एक्सच्या नंतर एक उभी रेष आली तर ते अकरा आहे म्हणायचं, कारण दहाच्या नंतर अकरा येते असं लक्षात ठेवायला सोपं जाते. मग दहा ह्या तीन जास्त समजून घ्या, कारण व्ही म्हणजे पाच, व्हीच्या अगोदर रेष आली तर ती चार आणि नंतर आली तर सहा. तसंच दहाला काय येतो एक्स येतो, दहा एक्सच्या अगोदर रेष आली तर ती नऊ असते. आणि इथं कन्फ्युजन काय होतं, ज्या अर्धी माहिती असेल तर व्ही काढणार तुम्ही आणि चार रेषा दिल्या तर त्या नऊ बनतील. हे चुकवण्यासाठी मुद्दाम असं देतात, पण त्याच्यासाठी लक्षात ठेवायचं की पाच आणि दहाचं लक्षात ठेवायचं. मग दहाच्या नंतर एक उभी रेष झाली हे अकरा, बाराचं कसं होणार एक्स, आता एक उभी रेष ही अकरा झालं आणि आणखी एक उभी रेष बारा झालं. तेराचं कसं आहे एक्स, ही अकरा, ही बारा, ही तेरा, हे झालं तेरा. चौदाचं आता चौदाचं समजून घेण्या अगोदर पंधराचं घेऊ म्हणजे सोपं जाईल. पंधरा म्हणजे काय राहणार हे दहा आणि हे पाच, मग हे व्ही म्हणजे पाच असतं, मग दहा आणि पाच हे पंधरा आणि दहा आणि चार कसं लिहितो आपण, चार इथले सेम दहा झाल्यानंतर दहा आणि चार चौदा असते, तसं मग हे चार इथं इथलं असं चार घ्यायचं, हे झालं चौदाचा. आता पंधराचं झाल्यानंतर सोळा, सोळा कसं बनतो, ही दहा, ही पाच पंधरा आणि ही एक सोळा. सतराचं दहा, मग सतराचं दहा आणि वरचं सातचं काय असतं आपलं, हे सातचं असं लक्षात ठेवायचं. दहा हे व्ही, हे किती झालं दहा पंधरा, परत हे सोळा आणि हे सतरा.
नंतर हे हे ten, fifteen, sixteen, seventeen, eighteen. नाईन्टीचं कसं बनेल मग? ट्वेंटीचं कसं बनेल? टू एक्स, हे ट्वेंटी. आणि नाईन्टीचं काय बनेल? एक्स. आणि नाईन कसं लिहितो आपण? I x. मग इथं टेन आणि I X is equal to ninety. हे झाले आपले एक ते वीसपर्यंतचे रोमन अंक. तर अशाच प्रकारे आपण एक्स्ट्रा पण थोडे तुम्हाला मी सांगणार आहे ते तुम्हाला पुढच्या वेळेस. हे एक्स्ट्राचे आहेत, म्हणजे तुम्हाला विचारले आहेत वीसपर्यंतच, पण एक्स्ट्रा माहिती होण्यासाठी मी तुम्हाला त्याच्या पुढचे आणखी सांगते. मग आपण आता वीसपर्यंत पाहिलं, वीसच्या नंतर तसंच एकवीसचं काय म्हणेल? X x one. मग आता तुम्ही काय करायचं, गृहपाठाला मी तुम्हाला ट्वेंटी वन टू थर्टी तुम्ही बनवा, तुम्हाला येते का पहा. आणि सुरुवातीला मनाने बघा, नाही आलं तर मग वीसचं कसं बनवलं आपण, दहा अकरा ते वीस कसं बनवलेत, म्हणजेच दहा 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 आहे बघा सगळीकडे. आणि पुढं काय वन टू थ्री टेनपर्यंत आहेच. तसंच वीस एकवीसपासून तीसपर्यंत बनवताना कसं होईल, तर इथं एक एक्स आहे तर इथं दोन एक्स लिहायचे. मग इथं एक्स एक्स आय ही झालं एकवीसचं बनेल, परत एक्स एक्स दोन आय हे बावीसचं बनेल. असं तुम्ही गृहपाठाला स्वतः बघा, एकवीस ते तीसपर्यंत तुम्हाला आलं का मग तुम्हाला रोमन अंक समजले म्हणायचं. मग आता एक्स एक्स्ट्राचे मी पुढचे सांगते तुम्हाला, म्हणजे आता दुसरा तीसपर्यंत तर हे सोपे जाईल. वेगळं काय तर ते वेगळं मी सांगते तुम्हाला. फोर्टी, फोर्टीला काय असतो? X L. Fifty, फिफ्टीला काय असतो? एल. नंतर काय नाईन्टी, नाईन्टीला काय असतो? X C. Hundred, हंड्रेडला काय असतो? सी. फाय हंड्रेडला काय असतो? डी. आणि वन थाउजंड, वन थाउजंडला काय असतो? एम. मी आणखी एकदा सांगते, हे एक्स्ट्राची माहिती आहे, हे पाठच करून ठेवा. हे फोर्टीला काय येतं आहे? एक्स एल. फिफ्टीला L, ninety X C, hundred C, five five hundred D आणि वन थाउजंड एम. तर हे तुम्ही पाठच करा. बाकीच्यांना तर सर्वांना वीसपर्यंत येतच, पण तुम्हाला जर बाकीच्यांपेक्षा थोडा एक्स्ट्रा अभ्यास करायचा असेल आणि एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल तर हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि पाठच करून ठेवा. नंतरचा आपला पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. दुसरा प्र क्वेश्चन नंबर टू काय आहे? Write the following numbers using international numbers. म्हणजे आता त्यांनी रोमन अंकामध्ये दिलेले ते आपल्याला इंटरनॅशनल नंबरमध्ये लिहायचे. तर इंटरनॅशनल नंबर म्हणजेच आपण इंग इंग इंग्रजीमध्ये लिहितो त्याला इंटरनॅशनल नंबर म्हणतात, परत आपण मराठीत लिहितो त्याला देवनागरी नंबर म्हणतात. मग आता इथं ह्यांनी इंटरनॅशनल नंबरमध्ये न्यूमरल्समध्ये लिहायला सांगितलं. हे काय व्ही, व्ही म्हणजे काय सांगितलं तुम्ही तुम्हाला? फाय.
व्ही आय, व्ही म्हणजे फाय, ही उभी एक रेष म्हणजे सिक्स, ही सेवन, ही एक्स, एक्सचं काय येणार टेन, एक्स I I तीनदा तीन रेषात पुढे म्हणजे एक्स म्हणजे दहा असतो, त्याच्यानंतर ही अकरा, बारा, तेरा म्हणजेच किती राहणार थर्टीन. नंतर X, X I V, I V म्हणजे काय असतो फोर असतो, मग X ten, ten plus four के किती येणार forty. X V I, V I म्हणजे व्ही म्हणजे फाय असतो, फाईव्हच्या नंतर रेषा आली म्हणजे तो सिक्स असतो, आणि हा काय टेन, टेन आणि सिक्स सिक्स्टी. एक्स, एक्स म्हणजेच काय असतो टेन आणि व्ही आणि वन टू थ्री रेषा म्हणजेच काय असतं ते हे five six seven eight, ten आणि एट एटीन. नंतरचा आहे हा म्हणजे नुसता हा जर जा ही केला नुसता एक्स केला तर तो काय असतो टेन, आणि टेनच्या अगोदर रेषा आली म्हणजे तो काय आहे नाईन, आणि नंतर रेषा आली तर काय असेल तुम्ही तुमच्या घर घरच्या अभ्यासाला घ्या. क्वेश्चन नंबर थ्री काय, fill in the empty boxes, म्हणजे आता हे त्यांनी बॉक्स दिलेत ते फिल करा म्हणलेत, म्हणजे इथं नंबर्स दिलेत एक नंबरच्या ह्याच्यात खाली रोमन नंबर्स लिहा न्यूमरल्स लिहा म्हणलेत. मग वरचं काय थ्री, थ्री थ्री रोमन अंकामध्ये कसं लिहिणार आपण वन टू थ्री. तर इथं काय दिलं आहे फाय, ही फाय आहे, त्यानंतर पुढं तीन रेषा म्हणजे काय असतो फाय सिक्स सेवन एट, म्हणजे इथं काय लिहिणार आपण eight, E I G H T. नंतर सिक्स आहे, सिक्स कसं लिहितो आपण ही फाय आणि त्या पुढं एक रेष सिक्स, परत हा काय ते टेन असतो एक्स म्हणजे, त्याच्या पुढे एक रेष म्हणजे इलेवन ट्वेल्व, म्हणजे इथं काय लिहिणार ट्वेल्व, ट्वेल्व. हा काय F I F T double N fifteen, fifteen कसं येणार मग एक्स आणि ही व्ही म्हणजे काय झाला हा फिफ्टीन. हा काय एक्स आणि I x म्हणजेच काय झाला हा एक्स आणि I x म्हणजे तर ही एक्स म्हणजे टेन आणि I x म्हणजे नाईन, मग टेन आणि नाईन काय होणार N I N T double E N nineteen. आता question number four, question number four काय write the numbers using Roman numerals, म्हणजे ह्या ह्याचे रोमन नंबर्स लिहा म्हणले. नाईनचं काय येत आहे I x, I x म्हणजे नाईन, फोरचं काय येत आहे I V, V म्हणजे फाय असतो, त्याच्या अगोदर असेल तर फोर असतो, नंतर असेल तर तो व्हीच्या नंतर जर ही रेषा असेल तर काय असतो? सिक्स असतो. टूचं काय येणार? दोन रेषा. एलेवनचं काय येणार? एक्स आणि त्या पुढं रेषा आली तर ती टेन आहे, हा टेनच्या नंतर एक म्हणजे एलेवन. स सेवन्टीनची काय आहे? टेन, ही फिफ्टीन आणि सिक्स्टीन, सेवन्टीन. नंतर एटीन, एटीनचं काय? टेन, ही फिफ्टीन, सिक्स्टीन, सेवन्टीन, एटीन. तर क्वेश्चन नंबर फोर झालेला आहे आपला. पण आता नंतरचा क्वेश्चन नंबर फाईव्ह बघूयात. क्वेश्चन क्वेश्चन नंबर फाईव्ह काय आहे? तर त्यांनी दिलेले इथं इंटरनॅशनल नंबर दिलेले आहेत, रोमन नंबर्स दिलेले आहेत. ह्यांच्या म्हणजे जोड्या बरोबर आहेत का ते विचारलेत, आणि नसेल if if wrong correct the numeral म्हणलेत त्यांनी. मग जर करेक्ट असेल तर त्याला आपल्याला टिक करेक्टचे टिक करायचे आहे. तर काय इंटरनॅशनल नंबर म्हणजे पहिल्यांदा काय दिलेलं आहे त्यांनी? फोर. तर फोर हे बघा, फोर म्हणजे वन टू थ्री फोर, पण ह्या रेषा फोर आहेत हे बरोबर आहे, पण हे असं लिहितात का? हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपण पहिल्यांदा याला काय करू, हे रॉंग करूया. मग याचं करेक्ट काय आहे? तर फोर कसा असतो? हा व्ही म्हणजे फाय असतो आणि फायच्या अलीकडे फोर आहे, त्याच्यामुळे इथं अलीकडे रेषा असते, त्याला काय म्हणायचं? फोर. आता दुसरी काय? सिक्स. ही करेक्ट आहे का सिक्स? ही फाय आहे, फायच्या नंतर एक रेष म्हणजेच ही सिक्स आहे, कसं आहे? करेक्ट आहे. ही काय? एट. ही काय? हे असा प्रकारच नाही आहे की इथं जर फक्त एक रेष असेल तर ते नाईन होत होतं, पण ही एट नाही आहे, हे चुकीचं आहे. मग एट कसं असतंय? तर व्ही म्हणजे फाय सिक्स सेवन एट, हे एट आहे. सिक्स्टीन कसं असतो आपलं? हे सिक्स्टीन टेन, टेन आणि हे फाय फिफ्टीन आणि हे सिक्स्टीन, हे बरोबर आहे का? Yes, it is right. Fifteen, fifteen कसं आहे? ही व्ही, हे बघा किती ही दिलेलं आहे चुकण्यासाठी. हे व्ही म्हणजे फाय, हे व्ही म्हणजे फाय टेन आणि हे व्ही म्हणजे फिफ्टीन. मग हे फिफ्टीन आहे बरोबर आहे का? कसं असतं फिफ्टीन? हे रॉंग आहे. फिफ्टीन कसं असतं? हे टेन आणि हे फाय, तर हे आहे फिफ्टीन. तर अशा प्रकारे आपला question number set number problem set पहिला संपलेला आहे. जर तुम्हाला सांगण्याची पद्धत आवडली असेल आणि समजलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.